नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ यात्रेचे मिरजमध्ये जोरदार स्वागत व शक्ती प्रदर्शनाने मिरवणूक. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी जयसिंगपूर येथे संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर आज सकाळी माननीय आमदार श्री इद्रिसभाई नायकवडी यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जवाहर हायस्कूल मिरज येथून प्रस्थान केले. यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, हजरत मीरासाहेब दर्गा मिरज येथेही भेट देण्यात आली. पुढे लक्ष्मी मार्केट मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास मिरज येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. महात्मा बसवेश्वर चौक येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी मिरज विधानसभा अध्यक्ष माननीय श्री महादेवदादा दबडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र गौरव रथाचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष माननीय श्री विष्णू माने, प्रदेश सरचिटणीस माननीय श्री लतीफ तांबोळी, प्रदेश सरचिटणीस माननीय श्री दिग्विजय सूर्यवंशी, सांगली शहराध्यक्ष माननीय श्री पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष माननीय श्री जमील बागवान, अतहर नायकवडी, महिला शहराध्यक्ष राधिका हरगे, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष माननीय श्री महादेव दादा दबडे, उपाध्यक्ष हर्षल सावंत, माननीय शंकर बापू गायकवाड, तालुका अध्यक्ष श्री देवजी साळुंखे, राजू शेख, अमित सन्नके, सौ सुवर्णा पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन माजी नगरसेवक अतहर इद्रिस नायकवडी यांनी केले.